पाहू शकता, पांढरी शुभ्र सुंदर जवाहर खिल्लारमधली जोड आहे. शेती कामाचे आहेत, पाहू शकता. अशा प्रकारच्या मोठ्या मापाच्या खिल्लारसाठी तुम्ही अईगळी यात्रेला भेट देऊ शकता. एकदम प्युअर पांढरे शुभ्र कोसा खिल्लार, काजळी खिल्लार, चित्रा कोसा खिल्लार तुम्हाला भेटतात. बाबा, जोड तुमची का? तुमची आहे का जोड?
हां, आमचे कोणत्या गावचे?
किती सांगितले जोडीचे?
याला पाच लाख, पाच लाख दर
पाच लाख. किती दात आहेत? किती दात आहेत?
सहा हजार.
सहा दात.
कोणत्या गावचे? कोणचं गाव?
शेती कामाला सर्व चालतात.
हां, सर्वच आमच्या शेती कामाला सर्व दहा एकर आहे.
नाव पत्ता सांगा.
आमचं आमचं वडिलांचं सांगू का?
मालक जन्म. हां,
रामजी भीमराव जाधव, काजीबिगी गाव, काजीबिगी, जमखंडी, जिल्हा Bagalkot.
गाव, तालुका, Mobile number.
Double nine eight six five seven nine three five seven. तेव्हा जरा हे कमिटीचे काय म्हणाले ते शनिवारी सांगाल.
अशा प्रकारचे मजबूत सुंदर जातीवंत गळवण कमी असणारे कोसा खिल्लार अशा प्रकारचे वळू पाहायला भेटतात. पाहू शकता, अशा प्रकारचे वळू आहेत. जनावर आहेत बांधलेले, परंतु मालक जवळ नाहीत. पाहू शकता, यात्रा पाहू शकता तुम्ही, जेवढ्या लांब पाहाल तेवढ्या लांब यात्रा आहे. नाव सांगा की.
माळप्पा कोट्टलगे, कोट्टलगे, माळप्पा कोट्टलगे.
माळ माळाप्पा कोटलगी.
हा, सोन्या.
गाव कोटलगी, तालुका जिल्हा बेळगाव.
गाव कोट्टलगे, अथणी, जिल्हा बेळगाव. हा, सोन्या.
सोन्या
हा, अण्णा तम्मा.
नैसर्गिक रेतनाला वापरताय गाय भरवण्यासाठी.
हा, बरोबर. आता आता भरलाय, आता बघा, आहे बघा टेम्पोवर.
किती घेताय? ते टेम्पोला बांधलेली गाय भरली आताच.
हा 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 सध्या बरोबर आहे, दोन हजार.
किती घेताय गाय भरवाय? दोन हजार घेताय.
हा, हे तिकुडी शिरसूचा लाईन.
कोणत्या लाईनचा आहे? शिरसुप तिकोंडी, शिर शिरे दळवाई.
हा, लाईन लाईन.
हा, तिकोंडी राजा लाईन.
हा, सोळा लाईन चालू आहे, सोळा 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 लाईन चालू आहे सध्या.
हा,
सोळा ही सतरा आहे, सतरा आहे बारका,
हम्म
ही सोळा ही सतरा लाईन तिकडे शिरसूत लाईन.
सतरावा आहे तिकोंडी लाईनचं.
हा सतरा, हा हा लाईन.
पत्ता तुमचा, मोबाईल नंबर मोबाईल नंबर
हा मुंबई शाला नाही. हा मला फो
किती गाय भरवले आतापर्यंत?
दोन हजार.
दोन हजार.
हा
पाहू शकता मालकांचा मोबाईल नंबर आहे त्रेसष्ट साठ तेरा झिरो तीन एकोणसाठ. पाहू शकता या मालकांची आपण मागच्या वर्षी पण व्हिडिओ बनवलेला आहे. अथणी यात्रेमध्ये यांची आपली गाठ पडली होती. यांच्याकडे कालवडी होत्या दोन, आणि मागच्या वर्षी चडचण यात्रेमध्ये यांचा व्हिडिओ आपण बनवलेला होता. चांगले नामांकित वळू असतात यांच्याकडे. पाहू शकता तिकोंडी राजा लाईन. पाहू शकता तिकोंडी राजा लाईनचंच आहे. ज्यांना कुणाला नैसर्गिक रेतनासाठी हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. पाहू शकता ही गाय आत्ताच ह्या वळूकडून भरलेली आहे तिकोंडी राजा लाईनच्या. नमस्कार.
सध्या चालू आहे भरलायला.
ही गाय भरली का?
हा बिजापूर आहे ना, जमखेड तालुका.
जमखंडी तालुक्यात आली.
हा आता इथं येणार आहे सोन्याचा खान.
पाहू शकता
हा सोन्याचं ना खास
समोरच्या वळूचं खोंड आहे. ह्या अशा प्रकारची खोंड पडतायत. पाहू शकता तुम्ही. पाहू शकता तिकोंडी लाईनचा वळू आहे आणि ह्या वळूचं खोंड पण आपण दाखवलेलं आहे आणि गाय पण भरवलेली दाखवलेली आहे.
ಕುಡ್ದ
पाहू शकता ही गाय भरवली आता जस्ट. आणि हा तिकोंडी लाईनचा वळू आहे. ज्यांना कोणाला आवडल्यात नैसर्गिक रत्नासाठी त्यांनी मालकांशी संपर्क साधू शकता. पाहू शकता पाहू शकता वेलेली खिल्लार गाय आहे जवारमधून. खाली खोंड आहे. कुठल्या वळूचं खोंड आहे? कुठल्या वळूच आहे?
विजापूर.
विजापूरच्या वळूच आहे. कोणत्या गाव?
विजापूर विजापूर.
वासरू पिऊन दूध किती देते गाय?
एक लिटर दूध.
एक लिटर सकाळ संध्याकाळ. काय किंमत सांगितली?
ते सत्तर.
पासष्ट.
नाव पत्ता सांगा आपला. नाव पत्ता.
बिजापूर.
नाव
नाव कदीर कदीर कदीर
कदीर, गाव विजापूर, तालुका जिल्हा Vijapur. Mobile number
Seven zero
seven zero
one double nine
one double nine
four double one seven zero.
four double one seven zero. पाहू शकता अशा प्रकारच्या गायी येत असतात. सुंदर पांढरे शुभ्र खिल ग जवाहर खिल्लार मधला खोंड आहे, पाहू शकता. सकाळ संध्याकाळी एक एक लिटर दूध देते म्हणतायत मालक. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मालकाने मोबाईल नंबर दिलेला आहे, पाहू शकता. सर्वत्र जागा गावल तिथे यात्रा भरलेली आहे. पाहू शकता अशा प्रकारच्या गायी अईगळी यात्रेमध्ये भेटतात. गाब आहेत, कर्नाटक व्यापारी वर्गाच्या गायी आहेत, पाहू शकता. दुधाच्या गायी आहेत, दुधाच्या गायी आहेत, पाहू शकता. आणि सर्व दूरपर्यंत लांब लांबपर्यंत अईगळी यात्रा पसरलेली असते, त्यामुळे एका दिवसात फिरून होत नाही, कारण यात्रा ही म्हणजे सीझनमधली सर्वात मोठी यात्रा म्हटले तर चालेल, कारण की आता भरपूर उन्हाळा चालू होणार असतोय. त्यामुळे ज्यांच्याकडे जास्त जनावरं झालेत किंवा ज्यांच्याकडे चारा उपलब्ध नाही आहे असे लोक विक्रीसाठी काढतात, पाहू शकता. आणि मोठ्या मापाच्या गायी बैल घ्यायचे असतील तर अईगळी यात्रा सोयीस्कर पडते सर्वांसाठी. कर्नाटकच्या उत्तर सीमेवर आणि महाराष्ट्राच्या दक्षिण सीमेवर, महाराष्ट्र बाँड्रीच्या बाँड्रीपासून अवघ्या सहा किलोमीटरवर, सहा ते सात किलोमीटरवर ही अईगळी यात्रा भरते सरासरी, आणि सर्वात मोठी यात्रा भरते. जबरदस्त मोठ्या मापाचे बैल इथं तुम्हाला भेटू शकतात, पाहू शकता. पाहू शकता पांढरे शुभ्र मोठ्या मापाचे ताकदीचे जुळलेले बैल, जुळलेले बडाव बैल आहेत.
हम्म बडाव आहे जुळलेले दीड लाख रुपये जोडी.
हां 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 ಎರಡೂವರೆ ಲಾಕ್ ಎರಡೂವರೆ ಲಾಕ್.
नाव पत्ता? दोन लाख
हां
जोडी. <laughs> मराठी कन्नड जमलिंग होते का?
हां.
बरं, नाव पत्ता सांगा.
मराठी नाही.
Yes sir.
Aditya Jumnal
Aditya Jumna. यावरू
Jumnal
Jumna, तालुका
Vijay.
Vijapur, जिल्हा विजापूर, तालुका जिल्हा विजापूर. किती बैल घेऊन आला?
आठ.
आठ जोडी. पाहू शकता. कुठून आला मामा?
चिमलाल.
जुमना, तालुका जिल्हा विजापूर.
हा हा.
काय घेऊन आला का घ्यायला आला?
घेऊन आला की.
काय घेऊन आला?
कोंड.
किती विकले का?
बारा तेरा. विकले.
किती?
दस बारा निकले.
दहा बारा विकले.
हां, राहिली एक लाख चाळीस हजार, एक लाख पन्नास हजार, एक लाख चाळीस.
किती राहिले मग? मोठ्या किमतीचे राहिले शिल्लक, थोड्या किमतीचे विकले.
हां, मोठे किमती रे. हां,
यात्रा कशी वाटली?
ठीक वाटली की.
खरेदी विक्रीसाठी योग्य दर असतात का?
उधर एरकट्टी गिरकट्टी करे ते.
नाही नाही, दर कमी जास्त करतात का?
हाँ, जास्त कम चलने वाला जी.
चालतात.
हाँ,
किती दिवस यात्रा चालते एकूण?
ये पाँच छः दिन हुए बस थोड़ा होता
पाहू शकता अशा प्रकारच्या खिल्लार जोडी येतात. यांनी अशा प्रकारच्या जोडी घेऊन आलेले आहेत, पाहू शकता. मालक विकली का हे? केवढ्याला विकली?
एक पन्नास.
अब कितने भाई?
अशा प्रकारच्या जोडी भेटतात, पाहू शकता. मनाला असे बैल भेटतात, पाहू शकता. लांबलचक पांढरी शुभ्र जोडी. तिकोटा भागामध्ये, एकसंबा भागामध्ये, मिरज भागामध्ये जे आरत पारद शर्यतील जसे वापरले जातात तशा प्रकारचे लांबलचक बैल. कुणाचे आहेत मामा हे जोड? कुणाचे आहे? किंमत किती सांगितले?
किंमत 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 या ಹೇಳ್ರಿ.
जोडी किंमत
दोन लाख अस्सी हजार.
ऐंशी हजार, दोन लाख ऐंशी हजार.
जोडीची किती दात आहेत?
हल्ला हल्ला
ಅಲ್ಲಾಗ ನಾಲ್ಕಲ್ಲಿ ಆರಲ್ಲಿ.
ओ चार
सहा दाते हे, चार दाते ते सहा दाते.
हा चार दाते, हा सहा दाते.
हां, सहा दाते.
दोन लाख ऐंशी हजार जोडीची किंमत.
होय होय.
नाव पत्ता सांगा. Yes sir.
Shrikant Tippar.
Shrikant Hippar. यावर
हा, तिप्पार तिप
तिप्पार.
तिप्पर, यावर
तिप्पार.
हनवाड.
होनवाड,
होनवाड, तालुका अथणी,
ಬಿಜಾಪುರ.
बिजापूर.
तालुका तिकोटा, जिल्हा ಬಿಜಾಪುರ.
तालुका तिकड, जिल्हा बिजापूर.
बिजापूर.
मोबाईल नंबर आहे
ಹಾಂ.
nine six three two double eight five nine zero.
Three two double eight five nine zero four.
पाहू शकता अशा प्रकारचे मोठ्या मापाचे लांब लचक पांढरे शुभ्र जोडी अशा प्रकारचे तुम्हाला भेटतात. त्याच्यासाठी अईगळी यात्रेला अवश्य भेट द्या. अशा प्रकारचे आहेत, पाहू शकता. किती दाते आहेत? जुळलेले जोड आहे.
गाडीला कडदात आहे ते पडेल.
व्हिडिओ जत्रा नाही सोडणार.
बडाव आहेत दोन्ही पण.
तुम्ही काढला का वाटलं किती?
नाव पत्ता सांगा.
शिवाजी तुकाराम फडतारे.
शिवाजी तुकाराम फरतडे, राहणार फरतडवाडी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
बेळगाव. हां, फडतारे.
फडतारे, फडतडे नव.
फरतारे, तीच मराठीत फरतडे म्हणतात आमच्या इकडं, तुम्ही कन्नडमध्ये फरतारे म्हणा.
फडतारे. हां हां. नाही नाही, मराठी, आम्ही मराठीच आहे, प्युअर मराठी बोलतोय आम्ही बी, काय कन्नड नाही.
मोबाईल नंबर आहे मामा?
मोबाईल नंबर ते कुठल्या ध्यानात आहेत मोबाईल ते पोराच्या.
किती किंमत सांगितली?
किंमत आम्ही दोन लाख तीस हजार.
दोन लाख वीस हजार.
दोन लाख तीस हजार कसं आहे? पाच लाख किंमत आहे बैलाची.
काय अजून काय?
होय, मग तसं कसं? आणि त्याची पाच लाखच बैल कशी आहे सारखी धारण कशी एवढी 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 पिल्ली काला ती
बरं, ती जोड किती दाते आहे मामा?
ते जुळलेले आहेत.
जुळलेले आहेत.
आम्ही वर काढता का पोटू मोर?
हां, उभा राहा ना. पाहू शकता जबरदस्त ताकदीची पांढरी शुभ्र मोठ्या मापाची खिल्लार बैल जोड आहे. आणि पाहू शकता जबरदस्त मोठं माप आहे, खूप जबरदस्त ताकदीची, शेतीला रापलेले आहेत. मामा नाव सांगा.
महादेव कृष्णा फडतरे.
महादेव कृष्णा फरतडे, गाव फरतडवाडी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
हां, फडतरवाडी, अथणी, बेळगाव.
मोबाईल नंबर आहे सांगा की.
ऐक, Seven two five nine double nine six one seven one.
Seven two five nine double nine six one seven one. किती किंमत सांगितली मामा?
किंमत आम्ही अडीच लाख सांगतो.
अडीच लाख जोडीची. व्यवहारात कमी जास्त होतील. पाहू शकता ज्यांना कोणालाही मोठ्या मापाची ताकदीची जोड हवी असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारची आहे.
आपल्या इकडचे महाराष्ट्रातले खटाव तालुक्यात खटाव, इंदापूर, मंगळवेढा, पंढरपूर ह्या भागात जेवढे फरतडे, अवताडे, खुसपे, सव्वाशे आहेत, हे सगळे एकमेकाचे सोयरे आहेत आणि ते मूळचे इकडचे अथणी तालुक्यातलेच आहेत, बेळगाव जिल्ह्यातले. धन्यवाद मालक. पाहू शकता खोंड आहे. अशा प्रकारचे ड्राय एरियातले गाई आहेत, पाहू शकता. वाळल्या चाऱ्यामुळे खाण्यापिण्याची थोडी आबळ होती, परंतु दुधाची गाय आहे. खाली खोंड आहे, पाहू शकता. किती वेळ त्याला वेली आता?
ಏಟ್ ಹೇಳ್ಯಾರ ಏಟ್ ಹೇಳ್ಯಾರ ಕೇಳ್ತಾನ.
ಇಪ್ಪತ್ ಇಪ್ಪತ್ತೆಂಟು
ಕನ್ನಡ.
मी तीस हजार रुपये.
तीस तीस.
किती वेळ त्याला वेली आता? किती? तिसरा, तिसऱ्या वेताला वेले. नाव पत्ता सांगा.
ನಂಬರ್ ನಂಬರ್ ಹೇಳ್ರಿ.
मालक नाव? ए सर.
ಹೆಸರು ಕಲ್ಲಪ್ಪ
यावर
ಮೋಟೆ,
तालुका,
ಜಿಲ್ಲಾ ತಾಲೂಕು ಜಮಖಂಡಿ,
जिल्हा Bijapur, Bagalkot.
Bagalkot.
Mobile number.
Mobile number ನೆನಪಿಲ್ಲ ನಮಗೆ.
अशा प्रकारचे खिल्लार बैल पण भेटतात, तांबूस कलरचे पाहू शकता. हे मा कर्नाटक तमिळनाडू बाउंड्रीवर कोंड्रुपल्ली, तालुका कृष्णगिरी डिस्ट्रिक्ट कोंड्रुपल्लीच्या बाजारमध्ये भेटतात. अशा प्रकारचे जव्हार खिल्लार भेटतात, मोठ्या मापाचे बैल पाहू शकता. अशा प्रकारचे बऱ्यापैकी दुधाच्या गायी पण आहेत. गाव आहे, गाई पाहू शकता. व्हिडिओ बनवणारा चालून चालून व्हिडिओ बनवून थकून जातोय, परंतु जनावर काही संपत नाही. एवढ्या मोठ्या प्रमाणात जनावर आलेले आहेत.